नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. तर आजची घटना ही पुणे जिल्ह्यामधल्या इंदापूर तालुक्यामधली आहे. विवाहितेशी सूत जमवून तिचे बोलणे ठेवले जपून, तिच्या पतीने रेकॉर्डिंग ऐकून केला वैभवचा खून. तर घटना खूप खतरनाक घडलेली आहे. तर मोबाईलमुळे मोबाईलने माणूस अक्षरशः वेडा होऊन गेला आहे. केवळ तरुणच नाही तर लहान मुले, प्रौढ पुरुषासह महिलाही आता मोबाईलच्या आहारी गेल्या आहेत. मोबाईलवरचे फोटो, रील्स पाहून लाजलज्जा सोडू लागल्या आहेत. टी व्ही, मालिका, इंटरनेट, सोशल मीडियावरून कामुक छायाचित्रे, रील्स हे पाहून आता महिलांमध्ये विकृती वाढत आहे. नवतरुणीपासून प्रौढापर्यंत सर्वसाधारण बायकाही या जाळ्यात अडकत चालल्या आहे. नाचत कामुक चाळे करणे, आधीच विकृत झालेले पुरुष हे पाहून जास्तच विकृत होत आहेत. कमरेच्या डोक्याला गुंडाळून वागत आहेत. नवतरुणांमध्ये भाभी आंटीबद्दल विकृत वासना निर्माण होत आहे. त्यातच काही नवतरुण विवाहित बायकांशी सलगी करत आहेत, तर काही महिलाही पती, संसार, मुले असूनही नवतरुणांच्या खेळवण्यात रमू लागल्या आहेत. त्याच्यात होणाऱ्या खाजगी गोष्टीचे फोटो, व्हिडिओ आणि कॉल रेकॉर्डिंग करून ठेवतात. हेच रेकॉर्डिंग कोणाचे तरी बघण्यात व ऐकण्यात आले तर मात्र मोठाच गोंधळ माजतो. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामधील पंधारवाडी येथील एक विवाहित महिलेचे गावातील एका तरुणाशी सूत जमले. त्या दोघांचे मोबाईलवर झालेले संभाषण त्यांच्या फोनमध्ये रेकॉर्ड केले झालेले होते. हे सगळे रेकॉर्ड एकदा तिच्या पतीने ऐकले होते. तसा त्याचा पारा चढला, पण आबरू जाऊ नये या विचाराने त्याने संयमाने घेतले. पत्नीला समजावून सांगितले, तसे त्या तरुणालाही समजावून सांगितले, रेकॉर्डिंग डिलीट कर. तेव्हा त्या तरुणाने रेकॉर्डिंग डिलीट करण्यास नकार दिला. उलट ते व्हायरल करण्याची धमकी दिली. या धमकीने तिच्या पतीच्या रागाचा उद्रेक झाला. त्याने त्या तरुणाचा निर्घृण खून केला. घटना खूप भयानक घडलेली आहे मित्रांनो. एका रेकॉर्डिंगमुळे ही घटना पार खुनापर्यंत जाऊन बसलेली आहे. तर शिवाजी दामू पारेकर वय पंचावन्न, पत्नी कांताबाई, मुलगा वैभव यांच्यासह पंधरवाडी या गावात राहत होते. शिवाजी हे शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवत होते. तर मुलगा वैभव पारेकर वय सव्वीस, शिक्षण संपवून पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होता. काही दिवसापूर्वी वैभवचे याच गावामधील एका शिंदे आडनावाच्या कुटुंबातील विवाहित महिलेशी सूत जुळले. त्यानंतर दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. ते दोघे बऱ्याचदा मोबाईल, व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टावर मनसोक्त गप्पा गप्पा मारायचे.
ते दोघेही दिवसारात्री वेळ मिळेल तसं ते एकमेकांशी मनसोक्तपणे गप्पा मारत होते. त्या दोघांच्या प्रेमसंबंधाबाबत हळूहळू पंधरवाडी गावात बोभाटा झाला. महिला चवीने या संबंधाची चर्चा करत होत्या. खेडेगावामध्ये अशा गोष्टी कधीच लपून राहत नाहीत. काही दिवसच ही गोष्ट त्या महिलेच्या पती गणेशच्या कानावर गेली. आपल्या बायकोचा प्रताप ऐकून तो अस्वस्थ झाला. त्याला काय करावे आणि काय नाही हे सुचत नव्हते. त्याने आपल्या पत्नीचा मोबाईल पाहिला. त्यामध्ये त्या दोघांचे फोनवरील संभाषण ऐकले. ते ऐकून त्याचा संताप अनावर झाला. पण संसार मोडू नये तसेच आबरू जाऊ नये या विचाराने त्याने संयम राखला होता. त्याने आपल्या पत्नीलाही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने काही ज्याला जुमानले नाही. गेल्या नवरात्री उत्सवामध्ये त्या काळामध्ये वैभव हा त्या महिलेच्या घरी गेला. तो त्या महिलेशी हसत खेदळत गप्पा मारत होता. त्यावेळी गणेश आला. त्याने त्या दोघांना बोलताना पाहिले. तसा त्यांचा पारा चढला. त्याने वैभवला धमकावले व शिवीगाळही केली. वैभ्या, तू माझ्या घरी यायचे नाही, माझ्या बायकोशी बोलायचे नाही, तू परत इकडे फिरकलास तर त्याचे परिणाम वाईट होतील, अशी धमकी देत त्याने वैभवला हाकलून लावले. त्यावेळी वैभव तिथून निघून गेला. त्यानंतर थोडे दिवस असेच निघून गेले. वैभवचे त्या महिलेशी फोनवर एकमेकांशी गप्पा मारणे, मोबाईलवर चॅटिंग सुरूच होती. ते मोबाईलवरचे चॅटिंग एके दिवशी गणेशच्या नजरेत आले. मग गणेशने चॅटिंग आपला सक्का भाऊ मच्छिंद्र, चुलत भाऊ आकाशला सांगितले. हे त्या सगळ्यांना चीड आणणारे होते. वैभव आपल्या आबरूशी खेळतो आहे याचा त्याचा राग आला. त्या तिघांनी मिळून वैभवला कायमचीच अटल घडवण्याचा निर्णय घेतला. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा दिवस. दिवसभर गणेश, मच्छिंद्र व आकाश हे आपल्या दिवसभराच्या कामकाजातून सायंकाळी सहा वाजता मोकळे झाले. ते दोघेही ते तिघेही सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास वैभवच्या घरी आले. त्यावेळी वैभवचे वडील शिवाजी पारेकर, आई कांताबाई व वैभव हे तिघे जेवण करत बसले होते. यावेळी गणेश आला आणि निघाला तिथून. वैभव आला आणि म्हणाला, चल वैभव, आपल्याला भांडगावला जायचे आहे, चल जाऊन येऊ परत. मग आई वडिलांना सांगून वैभव त्या तिघांबरोबर जाण्यास निघाला. आकाश व मच्छिंद्र हे दुचाकीवर पाठीमागून येत होते, तर गणेश व वैभव बोलेरो गाडीमधून पंधरवाडीकडून इंदापूर रोडकडे आले. इंदापूर अकलूज रोडला असलेल्या एका बारमध्ये ते दारू पिण्यासाठी थांबले. त्यावेळेस वैभव एकटाच बिअर पिला. त्यानंतर तेथून ते सरडेवाडी टोलनाक्यानजीक बाह्यावळण रस्त्यापासून काही अंतरावरच बेडशिंगी गावाच्या हद्दीमध्ये पोहोचले.
तिथे त्यांनी गाडी थांबवली आणि वैभवला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तू तिचा नाद सोडून दे, तुझ्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग डिलीट कर. पण वैभवने नकार दिला. त्यावरून त्यांच्यात वाद सुरू झाला, शिवीगाळ सुरू झाली. तसे चिडून वैभवने वैभव त्यांना म्हणाला, तुम्ही जर मला असे धमकावत असाल तर मी सगळे रेकॉर्डिंग व्हायरल करेल. मग मात्र गणेशच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने गाडी थांबवून त्याच्याकडे फाईट मारण्यास हात उगारला. तसा वैभव गाडीचा दरवाजा उघडून पळू लागला. त्याला कळून चुकले की आता आपले काही खरे नाही. तो जीवाच्या आकांताने पळू लागला. गणेशने जवळचा चाकू काढला व पाठमोऱ्या झालेल्या गणेशच्या अंगावर व पाठीवर सप दिशी वार केला. तसा वैभव खाली कोसळला. मग गणेशने त्याच्या डोक्यावर, गळ्यावर, पोटावर सपासप वार केले. अचानक झालेल्या माराने वैभव जागीच गतप्राण झाला. त्याच त्याचे मृत्यू झाल्याची खात्री झाल्यावर त्या तिघांना बोलेरो गाडीचे कवर काढले. त्या कवरमध्ये वैभवचा मृतदेह गुंडाळून बोलेरो गाडीच्या डिग्गीत टाकला. तिथून ते घरी आले. तो मृतदेह तसाच गाडीच्या डिग्गीत होता. दुसऱ्या दिवशी तो मृतदेह टाकण्यासाठी ते जवळ जवळ सत्तर ते ऐंशी किलोमीटर दूर असलेल्या शिखर शिंगणापूर दिशेने गेले. दहिवाडी रोडला असलेल्या वावर हिरे या गावाच्या हद्दीमध्ये स रस्त्यापासून साधारणपणे दोनशे मीटर अंतरावरील माळावर खड्ड्यासारख्या दिसणाऱ्या जागेत मृतदेह टाकला. आजूबाजूची माती त्याच्या अंगावर टाकली. मृतदेहाची विल्हेवाट लावून ते चौकशी केली. चौकशी तिघेही आपल्या आपल्या घरी आले. तो दिवस तसाच गेला. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी वैभवचे वडील शिवाजी पारेकर हे गणेशच्या घरी गेले. त्यांच्याकडे वैभवबाबत चौकशी केली. त्यावेळेस गणेशही घरी नसल्याचे समजले. वैभवचा शोध त्याचे वडील आणि नातेवाईक सगळीकडे घेत होते, परंतु त्याचा काही तपास लागत नव्हता. म्हणून त्यांनी थेट इंदापूर पोलीस स्टेशन गाठले. इंदापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीपराव पवार यांची भेट घेतली. त्यांना सर्व हकीकत सांगितली व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी माझा मुलगा वैभवला आमच्याच गावामधील गणेश लक्ष्मण शिंदे, मच्छिंद्र लक्ष्मण शिंदे, आकाश सुरेश शिंदे हे तिघेजण भांडगावला घेऊन भाडगावला घेऊन गेले होते आणि आम्हाला सांगितलं त्यांनी आम्ही चाललो म्हणून. त्यांनीच वैभवचे काहीतरी कमी जास्त केले असेल असा मला संशय आहे. वैभवचे वडील शिवाजी पारेकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून लागलीच या तिघांनाही इंदापूर पोलिसांनी पकडून आणले. त्यांच्याकडे विचारपूस केली, परंतु ते काहीच बोलत नव्हते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक Diliprao Pawar, A P I Pawar, Langore या अधिकाऱ्यांनी व डी बीच्या पथकाने या तिघांवर प्रश्नाचा भाडीमार केला तरी ते काही बोलत नव्हते. मग मात्र इंदापूर पोलिसांनी त्या तिघांना मेरे आवाज सुनोचा प्रसाद दिला.
त्यांना वेगवेगळ्या करून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मृतदेह ज्या ठिकाणी टाकला ती जागा त्यांनी दाखवतो असेही सांगितले. लागलीच इंदापूर पोलीस स्टेशनच्या सरकारी गाडी व दुसरी खाजगी गाडी एका रुग्णवाहिका घेऊन इंदापूरपासून ऐंशी किलोमीटरवर असलेल्या घटनास्थळी गेले. तेथून मृत मृतदेह इंदापूरला आणला. रितसर पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. घटनास्थळावरचे कपडे, गुन्ह्यात वापरलेले बोलेरो, जीप, दुचाकी, चाकू जप्त करण्यात आले आहे. तसेच खून करतेवेळी संशयित आरोपींच्या अंगावरील कपडे जप्त केले. वैभवचे वडील शिवाजी दामू पारेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित गणेश लक्ष्मण शिंदे वय तेहतीस, मच्छिंद्र लक्ष्मण शिंदे वय तीस, आकाश सुरेशचंद्र शिंदे वय बावीस या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे आणि त्यांना रितसर अटक केली आहे. त्यावेळी त्यांना सहा दिवसाची पोलीस कोठडी कस्टडी मिळाली आहे आणि नंतर न्यायालयाकडून जी सजा भेटेल त्या हिशोबाने त्यांना सजा होईल. तर या दरम्यान त्या तिघांकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्याचा तपास पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल सर हे करत आहेत आणि वेगवेगळे त्यांचे सहकारी हे संपूर्ण तपास करत आहे पुढील. आणि गणेश ढेरे यांच्या मदतीने पूर्ण तो प्रवास म्हणजे पूर्ण त्याचा तपास चालू आहे. तर घटना बघा, मित्र मित्रच मित्राच्या बायकोला जाळ्यात अडकवतो, बायकोही अडकवते अडकते, दोघांचे प्रेमसंबंध चालू होते. प्रेमसंबंध चालू होऊन तो तिची रेकॉर्डिंग तशीच सांभाळून ठेवतो. नंतर वैभव ती रेकॉर्डिंग ऐकतो. वैभव त्याला समजून सांगतो. तो मित्र वैभवला समजून सांगतो, समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण वैभव ऐकण्याचं नाव मात्र घेत नाही आणि मग नंतर त्याचा मृत्यू होतो. तर तिघंजणं जे गणेश शिंदे, शिंदे परिवारामधले तिघंजणं यांनी त्याला समजून सांगण्याचा अगोदर प्रयत्न केला आणि त्या मित्रांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकत नव्हता. मग या तिघांनी असं याचा खून करून याची लांब विल्हेवाट लावली. ऐंशी ते नव्वद किलोमीटरवरती याची विल्हेवाट लावली. मित्रांनो, बऱ्याचशा गुन्हेगाराच्या मनामध्ये एक असतं की आपण गुन्हा करू, खून करू आणि फार दूर लांब नेऊन टाकू, हे कोणालाही माहीत होणार नाही, कोणाला दिसणार नाही आणि याचा काहीच अंदाज कोणाला येणार नाही. पण याचा अंदाज येण्या अगोदर तुम्हीच तो खून कुठं केला, काय केला तुम्हीच सांगत असता. पोलिसांना कुठं जाण्याची गरज नसती, कोणालाही कुठे जाण्याची गरज नसती. तुमच्यावर संशय आला, संशय आला की तुम्हाला कचाट्यात घेतले जाते आणि तुम्हीच गुन्हा कबूल करता आणि तुम्हीच सांगता इथे इथं नेऊन टाकला म्हणून. कारण पोलिसांकडे खूप वेगवेगळ्या प्रकारे गुन्हा कबूल करून घेण्याचे साधने असतात आणि चेहऱ्यावरूनच लक्षात येऊन जातं की याने गुन्हा केलेला आहे, याला आता काय करायचं आणि याच्याकडून कसा कबूल करून घ्यायचा हे पोलिसांना सर्वात जास्त माहिती आहे. त्यामुळे गुन्हा करून कुठेतरी लाश लांब नेऊन ठेवणे आणि आपण याच्यापासून दूर राहू या बाकीमध्ये जर तुम्ही खून करत असाल तर सावध राहा.
आणि याच्यानंतर गुन्हेगारी क्षेत्रापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. ही घटना इथेच समाप्त होती. आपण भेटूया पुढच्या घटनेमध्ये. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची. धन्यवाद मित्रांनो.